सामान्य माणसासाठी भारताचं संविधान आहे आणि सामान्य मुंबईकरला आम बंबईवा को किसी तरह की तकलीफ न हो कोणता त्रास नाही झाला पाहिजे ही प्रत्येकाची जिम्मेदारी आहे आणि ती जिम्मेदारी पोटी ज्या प्रकारे राजकारण मनोज जरंगे नावाची व्यक्ती करत आहे ठरवून करत आहे पवित्र हिंदूंच्या आयुष्यामध्ये जागतिक हिंदूंच्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पाचा उत्सव हा पवित्र सगळ्यात सर्व सर्वकष मोठा उत्सव असतो त्या उत्सवाला जगभरातून लोक लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात अशा वेळेस एक कॅलेंडरवर ठरवून एक गणित राजकीय आतड्यातल्या कातड्यातल्या आतड्यातले जे कातडे असतात राजकीय अशा लोकांना लोकांच्या इशाऱ्यावर जरंगे हे सगळं करत आहे जरंगेचा हेतू शुद्ध नाही मुंबईमध्ये अघटित घटना घडवण्याचा भानगडीत जरंगे आहे आणि त्याचबरोबर जरंगेचे सगळे भाष्य हे प्रोव्होकेटिव्ह आहेत समाजांमध्ये तेढ निर्माण करणारे मुंबई आर्थिक राजधानीला वेठीस धरणारे घुसो घुसो घुसू हे कोणत्या प्रकारचं वर्तन आहे आणि अशा गोष्टींना लगाम लावणे त्याचबरोबर ज्या गोष्टी परमिसेबल नाहीत लॉ मध्ये त्या गोष्टी घडून आणूच असं म्हणण्याचं धारिष्ट दाखवणे सांगायचंच म्हणजे गणपती बाप्पाची जी मिरवणूक असते गणपती बाप्पाचं जे प्रतिष्ठापना करण्यासाठीचा जो उत्सव असतो तो ठराविक असतो आता म्हणे आम्ही अंतरवलीपासून मुंबईपर्यंत परवानगी घेतलीस का रे बाबा आझाद मैदानातली परवानगी घेतलीस का आत्ता मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो स्पष्टपणे जरंगेच्या आंदोलनाच्या बाबतीत उपोषणाच्या बाबतीत कोणतीही परवानगी दिलेली नाही हे सत्य आहे जेव्हा हे सत्य आहे तेव्हा आरपीआयचे कार्यकर्ते असतील दलित पंतरचे असतील इतर सगळ्या संघटनांचे असतील त्यांना जो कायदा लागू आहे तो जरंग्याला लागू आहे जरंग्या ज्या प्रकारे व्यक्त होत आहेत जे खालच्या भाषेत जाऊन बोलत आहेत प्रत्येकाला कोणतीही प्रतिष्ठा नाही अशा प्रकारचं वर्तन करत आहेत त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत असंविधानिक आहेत आणि ह्या ठरवून केल्या चालल्यात म्हणून आम्ही काल संध्याकाळीच जे आहे पोलीस महासंचालकांना त्याचबरोबर अतिरिक्त जे सचिव आहेत लॉ याचे होम डिपार्टमेंटचे त्यांना त्याचबरोबर मान्य पोलीस आयुक्त मुंबई यांना आम्ही तक्रारी जनंगेच्या दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारींच्या आधारे आज आम्ही आझाद मैदानात आलो आम्ही पुराव्या दिलेत जरंग्या कुठं काय बोलले तुमच्याच माध्यमांचे पुरावे आहेत का कारण आता लपून छिपून काय नाही किती करोड आणणार प्रकारे लाईफस्टाईल दे इन डेंजर येऊ शकते कशा प्रकारे घुसारे कशा प्रकारे त्यांचं जे म्हणजे एक ठरवून अघटित घटना घडवण्याचं ज्या त्यांच्या डोक्यामध्ये चाललेलं आहे त्या सगळ्या बाबी आम्ही तक्रारी दिल्यात आणि त्या पुढे जाऊन चरंगेला हे आंदोलन करताच येणार नाही करता की मान्य सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणालाच्या बाबतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने ज्या ऑब्झर्वेशननी नाकारण्यात आलं कुणबी मराठा म्हणून नाकारण्यात आलं त्या दुसरा आधार असा आहे की सरकारने नव्याने आरक्षण दिलं त्या बाबतीमध्ये सुद्धा ते प्रकरण तीन सन्माननीय न्यायमूर्तींच्या समोर आहे आणि जेव्हा तीन सन्माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींसमोर प्रकरण असतय त्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे हे आम्ही सांगत नाही जरंग्या तुम्हाला सांगतो जरंग्यानी हे लक्षात घ्यावं रिलायन्स पेट्रोकेमिकल्स लिमिटेड विरुद्ध इंडियन एक्सप्रेस न्यूजपेपर एकोणीसशे अठ्याऐंशी चार सी पाचशे ब्याण्णव याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे मान्य सर्वोच्च न्यायालयानं की सर्वोच्च न्यायालयात ज्या वेळेस एखादं किंवा उच्च न्यायालयात एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट त्या त्याविरुद्ध अशा प्रकारचं आंदोलन करणं हे अयोग्य अयो आहे हे चुकीचं आहे त्याच्यामुळे आमचं म्हणणं पोलीस अधिकाऱ्यांना हे सुद्धा होतं की तुम्ही तातडीने कंटेंट ऑफ कोर्टसाठी उच्च न्यायालयामध्ये अर्ज करावा त्यासोबतच जरंगेवर एफआयआर झाला पाहिजे त्यासोबतच त्या जरंगेला पावबंद केलं पाहिजे त्यासोबतच जरंगेंनी गणपती बाप्पाच्या आमच्या जे जागतिक सण आहे त्या सणामध्ये अघटित काही घडवण्याचा जो घाट घातलेला राजकीय घाट असू शकतो कारण राजकीय घाट का म्हणतो जे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी शरद पवार ज्याच्या स्पीडनं जाणल्या जातात ते मात्र आता म्हणतात की आमचा त्यांचा पक्ष म्हणतो की आमचा सपोर्ट नाही उद्धव म्हणतो आमचा सपोर्ट नाही हे आतड्यातल्या कातड्यातलं राजकारण आहे आतड्यातलं पोटातल्या कातड्याचं राजकारण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ठरवून केल्या चालल्यात त्यासाठी जरंगेवर एफआयआर झाला पाहिजे कोणत्या कलमांखाली एफआयआर झाला पाहिजे ती आम्ही मागणी केलेली आहे त्याचबरोबर आमचा जो ड्रायव्हर साहेब आहेत कंडक्टर साहेब आहेत त्याचबरोबर आमचे टॅक्सीवाले भैया आहेत आमचे भाजीपाला विकणाऱ्या आमच्या बहिणी आहेत आमचा दूध दूध विक्री करणारा भाऊ आहे आमचे छोटे मोठे व्यावसायिक फुटपाथवर वेगवेगळे व्यवसाय करणारे आहेत हॉटेलमधले वेटर सर्वंट हॉटेल व्यावसायिक आहेत सगळ्या डायमंड बाजारपासून ते शेवटच्या तुम्हाला सांगतो म्हणजे शेवटचा हे जे आमचं धारावी आहे धारावीपर्यंत हे सगळे जे आहेत जीडीपी याच्यावर आधारित असते आणि जेव्हा अशी जीडीपी आधारित असते हे नुकसान न पेलणार आहे अगोदरच मोठं नुकसान झालेलं आहे कोविडमध्ये लोक कितीतरी लोकांचे व्यवसाय बर्बाद झालेले आहेत तेव्हा या बर्बादीची शृंखला या जरंग्याच्या निमित्तानं पुढे सुद्धा आर्थिक कणा मुंबईचा बॉम्बेचा तुटू नये यासाठी आम्ही जरंग्यावर तातडीनं कारवाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे एफआयआर रजिस्टर करण्यासाठी मागणी केलेली आहे पोलीस अधिकारी कायदेशीर बाबी तपासतील असं त्यांनी आम्हाला सांगितलं परंतु त्यांनी परवानगीसाठी काय अर्ज केला का आणि त्यांना काय दिले का त्याचं काय बोलणं झालं अहो मला एक सांगा परवानगीसाठी अर्ज जरंग्याला नुसतं इथं घेऊन चालेल का प्रत्येक पोलीस स्थानकातून जिथून जिथून जरंग्या जाणार तिथून तिथून अर्ज द्यावा लागेल आणि परवानगी घ्यावी लागेल हे तर आझाद मैदान शेवटचं आहे कुठेच मला असं माहिती आहे की कोणत्याच पोलीस स्थानकातून आतापर्यंत जरंग्याला जे आहे रीतसर जरंग्याने प्रोसिजर फॉलो केलंय आणि रितसर जरंग्याला कुठेच आतापर्यंत परवानगी मिळाल्याचं दृष्टीक्षेपात आलेलं नाही कुठेही ऐकव्यात नाही माध्यमांमध्ये नाही त्याच्यामुळं कुणी जर असा समजत असेल मी भागवून घेतो मी दाखवून देतो हे कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही रे लक्षात ठेवायचं पाटलांची आता एक प्रतिक्रिया आली आहे ते असं म्हणतात तुमच्याबद्दल प्रतिक्रिया राजकीय नेत्यांचे बंद करा अशा पद्धतीची प्रतिक्रिया अरे आम्ही तर कष्टाचा खातोत जे थेंबेम गळत रात्रभर अभ्यास करतो कोर्टात जातो कमाई करतो त्या रेतीच्या जे काय म्हणतात कंटे काय असते ते रेत्या नेतात ते प्रकार टिप्पर टिप्परची मोजणी आणि त्याच्यातल्या रेतीची मोजणी जर करायला लागलो ना अरे माझ्या नादी लागू नको र तुला सांगून आलो तुझ्याच भाषेमध्ये गुराख्याच्या भाषेमध्ये अव हे लबाड आहे तुम्हाला सांगतो हे दोन तोंडी आहे तुम्हाला सांगतो मला त्या नावानं त्याला सांगायचं नाही हा दिशाभूल करतो हा तुम्हाला सांगतो यांनी कशा प्रकारे पोलिसांवर हल्ला केला होता हे सुद्धा याच्यामध्ये लिहिलंय याचा इतिहास गवा आहे आणि त्याच्यामुळं असा इतिहास गवा असलेल्या माणसाला आणि हायकोर्टाने अगोदरच गुणरत्न सदावरते विरुद्ध जी केस होती राज्य रज, शासन हिची केस नंबर सुद्धा आम्ही टाकलेला आहे त्या केसमध्ये काय ऑब्झर्वेशन आहेत कोर्टाचे ते सुद्धा आम्ही टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळं जरंगेच्या ह्या लबाड गोष्टी मला म्हणायचं आहे की मराठा समाजातील युवकांनी लक्षात ठेवावं हे काय शिकलेलं नाही याला काय नोकरीची गरज नाही हे आमच्या मराठा भावांच्या लेकरांना याने की नाही चुकीच्या मार्गाने नेऊन त्याचे आयुष्य कायदेशीर खराब करण्याची भानगड जरंगे करत आहे त्याच्यामुळे मराठा भावांनो याच्यावर विश्वास ठेवू नका असं देखील मी जाहीर आवाहन करतो सांगताय की गणेश उत्सव आहे त्यांना माहीत नव्हतं आणि मुंबई पोलीस ज्या पद्धतीत ते परवानगी तुम्ही सांगता देऊ नये त्यांचं असं म्हणणं आहे की चार महिन्यात एक रस्ता त्यांना या आंदोलनासाठी द्यावा कुठेही गणेश उत्सवामध्ये गालबोट लागणार नाही याची देखील खबरदारी बघा आंदोलन करणं हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे परंतु कायदेशीर बंधन आहेत जरंगे म्हणतो आज काय म्हणतो की जरंगेला माहीत नव्हतं विचारून घ्यायचं होतं सल्लागारायला जे पळत पळत आले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवारांना विचारून घ्यायचं होतं उद्धवला विचारून घ्यायचं होतं की कोठं आंदोलन करून कोणत्या तारखेला आंदोलन करू मला असं वाटतंय जरंगेनं तारखात नक्की केलेलं नाहीत मला असं वाटतंय की हे जे हे जे त्याचे मास्टर माइंड आहेत हे जे मी नावं घेतो एक लक्षात ठेवा त्यांनी सांगावं जरंगेचा त्यांचा संबंध नाही म्हणून उद्धवना सांगावं जरंगे त्यांना आवडत नाही म्हणून राष्ट्रवादीच्या वयवृद्ध पुढारी शरद पवारना सांगावं जरंगे त्यांना आवडत नाही म्हणून ह्या सगळ्या लबाड गोष्टी आहेत जरंगे हे फक्त जसं तुम्हाला सांगतो आमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये कॅरेक्टर असते फिल्मवर येणारं एक स्टोरी कोणीतरी लिहिलेली असती ते कॅरेक्टर येऊन आपली कला दाखवत राहत आहे जरंगे हा कलाकार आहे जरंगे हे स्क्रिप्ट बघून कोणीतरी सांगितलेल्या स्क्रिप्टवर काम करणार आहे हाच शंभर टक्के पुरावा तुम्हीच माध्यमांनी सांगितला आणि हे सत्य आहे की जरंगेच्या मताचं हे आंदोलन नसून हे कोणीतरी करायला लावलेलं ला आंदोलन घेऊन मुंबईच्या आमची भूमिका फार स्पष्ट आहे मची भूमिका ही है कि बम्बई में किसी को तकलीफ न हो बम्बई के किसी हमारे कष्टकरी की रोजी रोटी पे परिणाम न हो बम्बई में किसी को दफ्तर जाने वाले को तकलीफ न हो स्कूल जाने वाले को तकलीफ न हो उसी के साथ बम्बई में जो विश्व से जो जो भक्त आते हैं गणपति बापा के उनके साथ जो है कोई गलत न हो क्योंकि ये सब जो है एक साजिश के तौर पे चल रहा है मैं ये कहूंगा कि जरंगे ये आंदोलन नहीं जरंगे ये कुछ बम्बई में गड़बड़ी फैलाने के लिए आ रहा है ओ सांगा ए बाबा तुला माधुरी पाटील विरुद्ध कास क्रुटिनी कमेटी ठाणे ही जजमेंट झालेली आहे आजोबाचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर त्या मुलालाही सर्टिफिकेटसाठी अर्ज करावं लागतात तेवढेच पुरावे द्यावे लागतात आणि मुलाचं असेल तर नातवाला सुद्धा द्याव्या लागतात त्याच्यामुळे काय कायद्यापेक्षा मोठा नाही उगा कोणीतरी त्या चिच्या झाडावर चढचड मल्यानं चढायचं नसतं चितावर झाडावर चढल्यानंतर कायदे बदलत नसतात भारताचं संविधान हे एका माणसालाही तेवढंच सिरियस घेत आहे आणि एका गावालाही तेवढंच सिरियस घेत आहे देशभरालाही तेवढं सिरियस घेत आहे त्याच्यामुळे जरंगेच्या ह्या ज्या गोष्टी आहेत ते बाष्कळ गप्पा आहेत त्याच्या पलीकडं जरंगेचं काही खरं नाही आणि राहायला प्रश्न आम्ही काय करणार आम्ही जे आहेत आज लॉ एन्फोर्स करा म्हणून आम्ही आलेलो आहोत आम्ही पुरावे दिलेले आहेत आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे सहानीची जजमेंट दिलेली आहे सदावर्त्यांची जजमेंट दिलेली आहे जयश्री पाटीलची जजमेंट दिलेली आहे सगळ्या जजमेंटचा आधार घेऊन आम्ही सांगत आहोत की जरंगे स्टॉप स्टॉप बघा मी काय सांगत आहे की प्रत्येकाला आंदोलन करतो म्हणण्याचा अधिकार आहे परंतु जी संहिता आहे मुंबई पोलीस ऍक्ट जे मान्य उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत ज्या निर्देशामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की रात्रीच्या वेळेस तर तुम्हाला थांबताच येत नाही मला सांगा दलित पॅन्थरच्या मुलांना जर आझाद मैदानामध्ये रात्री थांबता येत नसेल तर जरंगे काय लाडोबा बाबा लाडोबा लाडोबा भाई लाडोबा आहे का जरंगे जर दलित पांतरचे मुलं वंचितांचा घटक जर तिथं येऊन रात्री थांबत थांबता थामत, येत नाही असं पोलिसांचे स्पष्ट निर्देश आहेत कायदा निर्दे, स्पष्ट आहे तेव्हा जरंगेला रात्री कसं थांबता येईल तिथं आणि जरंगेने सांगावं वीस लोक पंचवीस लोक अशा प्रकारचं जरंगेचा काय अफिडेव्हिट आहे का काही रिपोर्ट आहे का, का, का? करोडो घुसतील घुसतील म्हणजे काय याचा अर्थ तुमची तीच भाषा आहे जी सीमा पलीकडचे जे तो तो पळून गेला काय नाव त्याचा तो तो जाकीर नाईक असाच बोलायचा असंच त्यांनी एकत्र आणलं होतं घटित घडवलं होतं त्याच्यामुळे जाकेर नाईक सारखं काहीतरी हा घडवेल याची मला फार फार शंका आहे म्हणून मी पोलिसांना सांगितलं लगेच त्याच्यावर कारवाई प्रश्नच नाही कारण नुसतं लॉ आणि लॉ असून चालत नाही तर त्या ऑर्डरमध्ये त्याचं रुपांतर करावं लागतंय आणि म्हणून आम्ही पोलिसांना विनंती केली आहे की सरकारमध्ये कोण आहेत विरोधामध्ये विरोधा कोण आहेत याचा विचार कुणी करू नये सरकारमध्ये कोण आहेत विरोध विरोधबाकावर कोण आहेत याचा विचार कुणी करू नये भारताचं सर्वोच्च न्यायालय मुंबईचं उच्च न्यायालय आणि संविधान मुंबई पो, बॉम्बे पोलीस अॅक्ट जे म्हणत आहे बीएनएसएस एक्ट जे म्हणतात त्याच्यावरच आधारित सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि सगळ्यांना समान न्याय असला पाहिजे आज जरंग्या जर रात्री तिथं थांबतो म्हटला तर उद्या आपण सामान्य कष्टकऱ्याला पॅन्थरला आपण तिथं थांबू देणार आहोत का हा सगळ्यात मोठा डिस्क्रिमिनेशनचा प्रश्न आहे भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदाचा प्रश्न आहे ज्या माणसाला परवानगीच नाही ज्या माणसांनी परवानगी मिळवलीच नाही त्यांना मुंबईत येताच कसं येतंय आणि मॉप घेऊन त्याला म्हणतात कोणती मंडळी बेकायदा मंडळी त्याला म्हणतात बेकायदा मंडळी त्याच्यामुळे ही बेकायदा मंडळी इथं चालणार नाही इथं चालू दिली जाणार नाही